श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत दोन हजार सव्वीसबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीला कोणते पाच शुभ रंग आहेत, कोणत्या साड्या घालाव्या, कोणत्या घालू नये, बांगड्यांचे नियम, मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलाबाळांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मकर संक्रांत दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी असणार आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये सूर्य दुपारी सुमारे तीन वाजून तेरा मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यालाच संक्रांत म्हणतात. शुभमुहूर्त म्हणजेच पुण्यकाळ हा सायंकाळी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात केलेली पूजा, दान आणि स्नान किंचित अधिक आपल्याला फळ दिले जाते. मकर संक्रांत हा हिंदू सण सामान्यतः सूर्यदेवाला समर्पित असलेला एक मोठा धार्मिक आणि उत्सव आहे. सूर्य आपल्या वार्षिक मार्गात उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेने प्रवास सुरू करतो. याला मकर राशीत प्रवेश म्हणतात. सूर्यदेवाची पूजा म्हणजे सूर्य आपल्या उत्तरायणात जातो, त्यामुळे जीवनात प्रकाश, नवीन ऊर्जा व आशा येते. काही लोक या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. याला मोक्ष आणि पापक्षय मानले जाते. हा शेतीचा, कापणीचा, नवजीवनाचा आनंद उत्सव आहे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र, तीळ, गूळ, कंबल देणे हे अत्यंत पुण्याचे मानले जाते. या सणाचे विविध भागात भिन्न परंपरा आपल्याला तरी दिसून येतात. त्याचबरोबर सूर्यदेवाचे आभार मानणे, शांतता, समृद्धी, आनंद देण्याचे काम हा सण आपल्याला क करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला कोणत्या पाच शुभ रंगांच्या साड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या याबद्दलची माहिती देणार आहे. कारण की मकर संक्रांत हा प्रत्येक सुवासीन महिलेसाठी अत्यंत खास असा सण असतो. प्रत्येक घरामध्ये या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा केला जातो. सुवासीन महिला सोळा शृंगार करून आपल्या घरामध्ये पूजा करत असते आणि मकर संक्रांतीला तिळगुळ दिले जातात आणि प्रत्येकासोबत गोड गोड बोललं जातं. सूर्योदयापासून पवित्र स्नान करणे शुभ मानले जाते. नदीच्या जलात स्नान असल्यास पुण्य दुहेरी मानले जाते. पूर्व दिशेकडे उभे राहून ओम सूर्याय नमः म्हणत सूर्याला जल अर्पण करणे अत्यंत शुभ आहे. या दिवशी तीळ, गूळ, खिचडी इत्यादी परंपरागत पदार्थ देवाला अर्पण करून ते खाल्ले जातात. आज दिवशी गरिबांना तीळ, खिचडी, कंबल, वस्त्र आणि अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर मकर संक्रांत हा सूर्यदेवाचा सण असला तरी भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण महिलांच्या सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धीशी थेट जोडलेला आहे. कारण समजून घेतलं तर हा सण महिलांना किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला कळेल. कारण महिलांसाठी हा सण मंगळसूत्रासारखा सौभाग्याचा दिवस मानला जातो. या दिवशी पिवळ्या हळदीचे महत्त्व आहे. तिळगुळाचे सेवन केले जातात. बांगड्या, कुंकू, बिंदी, देवीची पूजा केली जाते. सर्व स्त्रियांच्या आयुष्यात सौभाग्य वाढावे असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी शरीराला उष्णता मिळावी म्हणून तिळगुळाचे सेवन केले जाते. या दिवशी महिला आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींना बोलावतात आणि एकमेकांना भेटतात, एकमेकींना हळदी कुंकू लावतात. त्याचबरोबर आशीर्वाद घेतले जातात. कुंकू हे स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. यामुळे आपल्या घरामध्ये आरोग्य, पवित्रता, शुभता मिळते आणि कुंकू म्हणजे मंगळ, सौभाग्य, दीर्घायुष्य. या दिवशी हळदी कुंकू लावणे म्हणजे स्त्रियांमध्ये देवीची शक्ती सक्रिय करणे याचा अर्थ असा आहे. त्यामुळे स्त्रियांच्या सौंदर्याचे पूजन संक्रांतीला विशेष केले जाते. त्यामुळे नवीन साडी, नवीन दागिने आणि नवीन बांगड्या घातल्या जातात. पण त्याचबरोबर या वेळेमध्ये आपल्याला हेही बघायला मिळतं की संक्रांती देवीने जो रंग परिधान केलेला असतो तर तो रंग चुकूनही आपल्याला घालायचा नसतो. आता त्याचबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया की यंदा मकर संक्रांतीने कोणता रंग परिधान केलेला आहे आणि आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाही आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या साड्या आपण घालाव्यात. त्यामध्ये सर्वात पहिला जो रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी हा रंग साधू संन्यासांच्या वस्त्रांचा रंग म्हणजेच धर्म, ज्ञान, तेज आणि आत्मविश्वास वाढवणारा रंग आहे. केशरी रंग प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करतो. यामुळे मनाची स्थिरता वाढते. जीवनात उत्साह, प्रेरणा, तेज आणणारा हा रंग आहे. कारण हा रंग घरात नवीन ऊर्जा, नवीन सामर्थ्य, आध्यात्मिक शांती घेऊन येतो. नवविवाहित आणि सुवासिनींसाठी हा रंग विशेष शुभ मानला जातो. त्यामुळे पहिला रंग हा केशरी आहे. या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा सौभाग्य, शक्ती आणि देवीच्या कृपेचा रंग आहे. त्याचबरोबर हा रंग मंगळ ग्रहाचा देखील आहे. स्त्रियांच्या शक्तीचे प्रतीक आहे. लाल रंग घरात आनंद, जोश, समृद्धी आणतो. हा रंग मंगळ ग्रहाशी संबंधित असल्याने नवविवाहितींसाठी खास शुभ असतो. लाल रंग हा गोड गोड बोला या संक्रांतीच्या भावनेशी अगदी जुळणारा आहे. तो नात्यांमध्ये ऊर्जा, प्रेम आणि उबदारपणा वाढवतो. दुसरा पुढचा जो रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. आता बघा, संपूर्ण जी पांढरी साडी असते तर अशी साडी आपल्याला चुकूनही घालायची नाही, पण पांढऱ्या रंगाची थोडीशी शेड असलेली, त्यामध्ये थोडासा वेगळा रंग असलेला, सोनेरी किंवा इतर कोणताही रंग असलेली साडी तुम्ही घालू शकता, पण पूर्ण पांढरी साडी घालू नका.
पांढरा रंग हा शांती, स्वच्छता आणि देवत्वाचे प्रतीक आहे. यामुळे मन शांत ठेवणारा रंग आहे, विचार स्थिर करणारा आहे, घरात शांतता वातावरण निर्माण करणारा आहे, देवीच्या कोमल रूपाच्या संबंधित आहे. संक्रांतीच्या दिवशी हा नवीन ऊर्जा सुरू करण्याचा दिवस आहे. पांढऱ्या नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या या दिवशी दूर होतात आणि या दिवशी पवित्रता, स्वच्छता याला खूप महत्त्व असतं. पांढऱ्यावर सोनेरी बॉर्डर एकदम अप्रतिम दिसते, त्यामुळे अशा साड्या तुम्ही घालू शकतात. पुढचा म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा कोमलता, प्रेम आणि आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग स्त्रियांच्या सौंदर्याला उठाव देतो, घरात आनंदी वातावरण ठेवतो, मनाला शांतता व प्रेमळ ऊर्जा देतो. गोड दि दिवसासाठी गोड रंग, गुलाबी रंग तिळगुळासारखा गोड, सुंदर आणि सणाला अगदी अनुरूप आहे. त्यामुळे या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही घालू शकता. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित रंग आहे. हिरव्या रंगाकडे बघितलं की आपले मन जे आहे तर ते अगदी प्रसन्न होतं. सौभाग्याचा रंग हिरवा रंग आहे. लग्नामध्ये ज्यावेळेस महिला साडी घेतात त्यावेळेस हिरव्या रंगाला जास्त प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने हिरवा, केशरी, लाल, पांढरा, गुलाबी हे पाच शुभ रंग आहेत. या पाच शुभ रंगांच्या साड्या तुम्ही आवर्जून या दिवशी आपल्या घरामध्ये घालू शकता. त्यामुळे संक्रांत हा सूर्याच्या उत्तरायणातील पहिला दिवस. या दिवशी घातलेले रंग केवळ कपडे नसतात, ते ऊर्जा असतात, ते शुभत्व असते, ते संक्रांतीचा नवा आरंभ दर्शवतात. म्हणूनच या रंगांच्या निवडीला संक्रांतीत अतिशय आध्यात्मिक महत्त्व दिले जाते. हे कोणते रंग पाच आहेत ते आपण बघितलेले आहे. त्यामुळे या रंगाच्या तुम्ही साड्या ज्या आहेत तर त्या घालू शकता. त्यानंतर पुढचं अजून जर तुमच्याकडे या रंगाच्या साड्या नसेल तर मग तुम्ही निळ्या, जांभळ्या रंगाच्या, त्याचबरोबर केशरी रंगाच्या ज्या साड्या असतात त्या त्या देखील घालू शकतात. त्याचबरोबर काळ्या रंगाला सुद्धा या दिवशी विशेष प्राधान्य दिलं जातं. काळा रंग इतर वेळेमध्ये अशुभ मानला जातो, पण संक्रांतीमध्ये काळा रंग हा प्रामुख्याने घातला जातो, कारण की काळा रंग हा उष्णता जो आहे तो तो शोषून घेण्याचं काम करत असतो आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णतेची खूप गरज असते. त्यामुळे फक्त हा एकच सण आहे ज्या सणाला काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती घातली जाते. त्यानंतर पुढचं म्हणजे आता कोणत्या रंगाची साडी जी आहे तरी आपल्याला घालायची नाही, तर पिवळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. आता बघा, पिवळा रंग हा अशुभ अजिबात नाही आहे, पण यंदा दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे संक्रांती देवीने जे रंग परिधान केलेले असतात तो रंग आपल्याला त्या वर्षी वर्ज्य करायचा असतो. त्यामुळे या रंगाची साडी जी आहे तर ती चुकूनही तुम्हाला या संक्रांतीला घालायची नाही आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे बांगड्या घालत असताना पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नका, प्लास्टिकच्या मेटलच्या बांगड्या घालू नका.
काचेच्या बांगड्या घातल्या तर अतिशय उत्तम. हिरव्या किंवा लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या घालू शकता, सोन्याच्या बांगड्या घालू शकता, चांदीच्या घालू शकता, पण शक्यतो करून मेटल आणि प्लास्टिकसुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. बांगड्या घालत असताना एका हातामध्ये दहा आणि एका हातामध्ये अकरा, म्हणजेच एक एका हातामध्ये जास्त बांगडी आपल्याला घालायची असते, मग ते तुम्ही कितीही घाला. अशा पद्धतीने आपल्याला हे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते संक्रांतीला पाळायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.